अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्या भक्तांच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर भक्त हो, दुसरा श्रावण सोमवार आहे 12 ऑगस्टला आणि या दिवशी आहे तिळाची शिवमूठ, म्हणजे तीळ ही शिवमूठ आपल्याला शिवपिंडीवर शिवलिंगावर अर्पण करायची असते. या व्यतिरिक्त 21 तिळांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे, जो मी मागच्या वर्षी केला होता. त्यावेळी मी तुम्हाला एक दोन जे उपाय आहेत मी स्वतः केलेले ते शेअर केले होते. नव्याने काही मागच्या श्रावणात शिवपिंडीवरती काही उपाय केले ज्याचे अनुभव मला आलेले आहेत आणि येतातच, तर तुम्हाला सुद्धा पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याआधी सांगते की हा उपाय कुणी करायचा आहे, ज्यांना संततीमध्ये अडचण येत आहे, म्हणजेच मूलबाळ होत नाही आहे, 15-20 वर्ष झाले लग्नाला, स्वतःचं मूल असावं हे प्रत्येक स्त्रीचं एक मत असतं. त्याचबरोबर पुत्रप्राप्ती, 2-3 मुली असतात आणि मग त्या घरात एक मुलगा असावा. याचबरोबर आपल्याला उपाय श्रद्धेने करायचे आहे. तुम्हाला तुमचं डॉक्टर वगैरे सुद्धा करावे लागतील किंवा जर तुमची पत्रिका आजवर तुम्ही कोणालाही दाखवली नसेल तर एखाद्या चांगल्या जे ब्राह्मण काका असतात किंवा जे एखादे महान ज्योतिषी आहेत यांनासुद्धा पत्रिका दाखवून घ्या. असं काही नाही की एखादी खूपच अनुभवी किंवा महान व्यक्तीच आपल्याला एखादा चांगला मार्ग दाखवेल. बघा, स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात एखादा व्यक्ती असा येईल जो अंगारा देऊन सुद्धा तुम्हाला त्याचा गुण येईल. म्हणतात ना, एखाद्याच्या अंगाऱ्याचा गुण येतो. तसेच तर मी सुद्धा स्वामींच्याच आज्ञेवरून स्वतः सेवा करते, मग तुम्हाला मी इथे सेवा शेअर करत असते आणि 2-3 दिवसात कंटिन्यू व्हिडिओ शेअर केले नाहीत त्याचं कारण की स्वामींचे संदेश असतात. खूप सगळे व्हिडिओ असे आहेत की जी माहिती मी तुम्हाला दिल्याने त्याचे तुम्हाला उपयोग होतील, अनुभव येतील. पण बऱ्याचदा एक प्रश्न निर्माण होतो की फक्त संतती प्राप्ती किंवा पुत्रप्राप्तीचेच व्हिडिओ आपले जास्त व्हायरल होतात. तर माझं असं मत आहे की आपण फक्त तेच ते उपाय रोज नाही सांगू शकत, इतरसुद्धा सेवा असतात, लक्ष्मी प्राप्ती असेल किंवा अनेक अडचणी असतात संसारामध्ये. तर अशा सगळ्या अडचणींवरती स्वामींचे संदेश असतात आणि ते सुद्धा काही भक्तांच्या कमेंट्स असतात की ताई आम्हाला हा उपाय सांगा, तो सांगा, आणि माझ्याकडून ते सांगितलं जात नाही. तर यापुढे प्रयत्न करेल तुमच्या कमेंटनुसार आणि स्वामींच्या आज्ञेनुसारच व्हिडिओ शेअर होतील. तर सगळ्यांच्या आयुष्यामध्ये संतती प्राप्ती व्हावी, पुत्रप्राप्ती व्हावी, प्रत्येकाला एक परिपूर्ण असं कुटुंब प्रत्येकाचं असावं, ते स्वप्न पूर्ण व्हावं, नोकरी, विवाह यासुद्धा गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. सतत आजारी असेल, पती पत्नीचं पटत नसेल किंवा तुमच्या शेताबद्दल काही वाद आहेत तर त्यासाठी म्हणजेच काय, तर हा 21 तिळांचा उपाय अगदी तुम्ही सगळ्या अडचणींसाठी करू शकता.
तर भक्त हो, शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी आपण शिवामूठ पांढऱ्या तिळांची वाहणार आहोत. तर आपल्याला पांढरेच तीळ घ्यायचे आहे. तुम्ही तर अशा पद्धतीने तुम्हाला उजव्या हातामध्ये 21 तीळ घ्यायचे आहेत आणि यात 21 तिळांवरती तुमची इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगून झाल्यानंतर मूठ तुम्हाला 1-2 मिनिटे अशा पद्धतीने बंद करायची आहे. डोळे झाकायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला शिवशंकरांना मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि आता या पद्धतीने पुन्हा मूठ उघडायची आहे आणि या पद्धतीने अर्पण करायचे आहे तीळ. अशा पद्धतीने करा किंवा अशा पद्धतीने सोडा, पण असे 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 कसेही टाकून देऊ नका. तर हा उपाय खरंच खूप प्रभावी आहे. मी स्वतः केलेला आहे मागच्या वर्षीच्या श्रावणामध्ये आणि मला याचा खूप सुंदर अनुभव आला. तर बघा, आता 21 तीळ अर्पण केले, बस लगेच इच्छा पूर्ण होणार का? नाही. त्यासाठी एक मंत्र बोलायचा आहे. 21 तिळा आपल्याला अर्पण करण्याआधी तुम्हाला 21 वेळा किंवा अर्पण करत असताना 21 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. ज्यांना हा खूप अवघड वाटत असेल, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा म्हटलं तरी चालेल. दोन्हीपैकी कुठलाही एक मंत्र म्हणा 21 वेळा आणि नंतरच मग तुमची इच्छा सांगायची आहे आणि मग हे नंतर तीळ अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एक वेळा शिवस्तुती तुम्हाला पठण करायची आहे. आता शिवस्तुती तुम्ही गुगलला सर्च करा, तर शिवस्तुती कोणती आहे, तर मी तुम्हाला इथे जी शिवस्तुती सांगणार आहे ही तुम्हाला गुगलला मिळून जाईल, कारण मलाही माझ्या गाणगापूरच्या महाराजांनी शिवस्तुती आणि दत्तस्तुती या दोन सेवा दिल्या होत्या. त्या व्यतिरिक्त अजून बऱ्याच काही सेवा होत्या, मी ते व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आणि एका ताईंची कमेंट्स होती की ताई दत्तस्तुती कुठली सांगा, तर मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्याकडे जे पॉम्पलेट आहे, म्हणजे मी त्याला लॅमिनेशन करून घेतलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवेल. तर आता शिवस्तुती बघा, लक्ष देऊन ऐका, ही तुम्हाला गुगलला मिळेल. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. तर भक्त हो, ही शिवस्तुती खूप जबरदस्त प्रभावी सेवा आहे. या स्तुतीमध्ये आपण भगवान शिवांची स्तुती त्यांच्यासमोर गातोय आणि ते ऐकतायत असा एक भाव आहे. भोळे महादेव हे खूप लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत, तेवढेच ते क्रूरसुद्धा आहेत. त्यामुळे चुकीची कुठली सेवा होऊ नये म्हणून मी तुम्हाला इथे अगदी योग्य आणि अशी सोपी सेवा सांगितलेली आहे, जी मी स्वतः प्रत्येक श्रावणात माझी शिवस्तुती दररोज मी पठण करते. तर शिवस्तुती तुम्ही सुद्धा पठण करावी आणि कशी करावी तर मी पुढे तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करेल. 7 दिवस केली तरी तुमची इच्छा पूर्ण होईल. आता राहिला प्रश्न, तुम्ही खूप सगळे उपाय केले, काही जणांना अनुभव येत नाहीत, तर तुमच्या सगळ्यांसाठी 16 सोमवारचं व्रत आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला लवकर अगदी पूजा कशी करावी यापासून शेअर करेल आणि तुमच्या सगळ्यांचे सगळे प्रश्न सुटावे हीच एक स्वामींकडे प्रार्थना आहे. स्वामी जशी आज्ञा करताल त्यानुसारच मी इथे व्हिडिओ शेअर करते. तुम्ही सुद्धा ते उपाय श्रद्धेने करावे आणि तुमचे प्रश्न सुटावे. तर हा उपाय प्रत्येकाने आवर्जून करा. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्समध्ये सांगा, त्यानुसार आपण तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर तुम्ही तुमचा दवाखानासुद्धा चालू ठेवा, कुलदेवांची सुद्धा सेवा तुम्हाला करावी लागेल, तरच तुम्हाला संतान प्राप्ती, पुत्रप्राप्ती होईल. कारण मी तुम्हाला हे व्हिडिओ सारखेच शेअर करायला मला कधी कधी खूप एक वेगळं वाटतं, पण कसं असतं ना की तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी ठराविक वेळेत व्हायला पाहिजेत, तुमच्याच काय माझ्यासुद्धा. म्हणजेच ज्या महिलांना पिरियड्स येतात तोपर्यंतच त्या प्रेग्नेंट राहू शकतात. म्हणून मग मी एक ठरवलेलं आहे आणि महाराजांनीसुद्धा मला एक आज प्रोत्साहन दिल्यासारखं केलेलं आहे. कारण 2 ताईंच्या कमेंट्स आल्या, आपण आधी जे व्हिडिओ शेअर केले होते बेलफळांचा उपाय, तर ताई आम्हाला 12 वर्षानंतर प्रेग्नेन्सी राहिलेली आहे. रात्री मेसेज आला, कमेंट आली आणि मला खरंच आनंद झाला की आपण जे काही काम करतो आहोत हे स्वामी करून घेतात आणि स्वामी भक्तांना अनुभव देतात. त्यामुळे चला आपण आपलं काम करत राहायचं. तर भक्त हो, स्वामींच्या कृपेने आपण प्रत्येकाची अडचण सोडवण्याचा प्रयत्न करू आणि फक्त तुम्ही श्रद्धा ठेवा, मनापासून महाराजांच्या सेवा करा. जास्त सेवा नाही झाल्या नामस्मरण महाराजांचं करत राहा. महाराजांचं जो नाम जपतो महाराज त्याला जपतात, हे खरं आहे. माझ्या आयुष्यामध्ये खरंच तुम्हाला मी सांगू शकत नाही एवढे सुंदर महाराजांच्या कृपेने बदल होत चाललेले आहेत. तुमच्यासुद्धा आयुष्यात व्हावे आणि होतील, माझा शब्द आहे. तर आजची ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येकाने हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. जर तुमच्या गावामध्ये आसपास शिवालय असेल म्हणजे महादेवाचं मंदिर, तिथे केला तर अतिउत्तम, आणि नसेल मंदिर तर तुम्ही हा घरी केला तरी चालेल. आणि जर काही ताईंना मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल, विटाळ असेल तर त्यांना हा उपाय करता येणार नाही. फक्त मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या मिस्टरांना करायला सांगू शकता किंवा तुमची सासू तुमच्यासाठी करू शकते किंवा तुमची आई बहीण तुमच्यासाठी करू शकते किंवा तुमच्या भावाला मूल होत नसेल तर बहिणीने केला तरी चालेल. तुम्हाला कुठलाही प्रश्न पडू नये म्हणून थोडंसं डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यांनासुद्धा सगळ्या गोष्टी समजल्या असतील. तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील. अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि भगवान शिवांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम.